तुम्ही कधी नाचणार आहे? है ना? श्याम तेरी बंसी पुकारे राधा नाम, लोग करे मीरा को यूं ही बदनाम. क्या बात! कसं ओळखलं बरं त्यांना? काय आवडतंय? तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी. सगळ्यात पाहिजेत राधा. इकडं व्हा, व्हा इकडं, तुमच्या तुमच्या श्यामपाशी व्हा. हा बघा बरं आता किती लक्ष्मी नारायणासारखा जोडा दिसतोय. मोठ्या राधाबाई कुठे? रंजना इंगवले मॅडम कुठे आहेत? श्याम इंगोले, राम हिंगोले आणि निवृत्ती हिंगोले हे तिघ जण कुठे आहेत? तुम्हीच वे सगळ्यांना असते तर तुम्ही सगळ्यात मोठे कधी कुठे? महेंद्र महेंद्र सेठ हिंगोले साहेब. म्हणजे इथं मी हाय म्हणताय का नका नका म्हणताय? इथं हाय म्हणून म्हणताय वे. बर तिथे तर आता पण इथं या. तुमच्या नावाचा एफ I R फाटलेला आहे. या ठिकाणी मला गरीबाला तुम्ही नाचावं तिघांनी म्हणून हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. क्या बात है! आहा, जो डरेगा वो मरेगा, जो नहीं डरेगा वो कुछ तो करके दिखाएगा. या ठिकाणी तुम्हा तिघांना विनंती आहे, या ठिकाणी यायचं आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ त्या तिघांसाठी. चौघ आहेत का? चौघा जणांनी यायचं इथं. चौघा जणांनी. महेंद्र सेठ हिंगोले, श्याम सेठ हिंगोले, राम सेठ हिंगोले आणि निवृत्त सेठ हिंगोले, रामदासजी हिंगोले. घुले कुठे आहेत? कुठे आहेत ते तिघ? चौघ कुठे आहेत ते? हे पुढे तुम्ही आधी उठा. तुम्ही बघा सगळ्यात मोठे आले का नाही बघा, हाय का? भ्यायची काहीच गरज नाही. त्या का ते म्हणतात मला धडधड होतंय, मी काय येत नाही. त्या का तिथून हात लावून म्हणतात मला धड धड होतंय. हे तर मला तिकडे न्यायला आले होते, हाय का नाही? ते बी होते, ते बी होते, त्यांनी बी यायला पाहिजे का नाही इकडे? सांगा बरं. कुठे कुठे राहिले? नाही ते बी येते, तर ते बी येते तर या. श्यामजी हिंगोले साहेब, नाही नाही, आवाज कमी आहे, काय टेन्शन घेऊ नका. मी अजून अजून बारीक आवाज करते इकडे, काहीच टेन्शन घेऊ नका. अजून बारीक आवाज करते, कोणाला काही सांगायचं नाही इकडे. का तिकडे मी कलवऱ्या पाठवू का तिकडं नेहाला तुम्हाला? नग ना मैया नसताय तसं आता इकडे यायचंय, हाय का नाही? तुम्ही असल्याशिवाय शोभा नाही या ठिकाणी, हाय का नाही मॅडम? बोलावलंच पाहिजे आणि त्यांनी आलंच पाहिजे. एवढे मोठे जावई बापू आहेत या ठिकाणी, त्यांनी सुद्धा डान्स केला. श्याम सेठ हिंगोले मुलाचे थोरले वरबाप इंगवले, इंगवलेच की हा, श्याम सेठ इंगवले, रामदासजी हुले कुठं गेले? कुठे आणले का? वा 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 वा, हसरा चेहरा का म्हणून लपून बसले काय माहिती. जोरदार टाळ्या. आले का चौघ पाच जण? हा, इथं उभं या, इकडे या. हे थोरले साहेब आहेत, श्याम सेठ इंगवले, ही थोरले. कुठे ते श्याम सेठ पळून गेले काय? अरे देवा, असं झालं वय. आपल्याला इकडे बोलायच्या नादी लावलं, तिकडून सटकून गेले ते कवा शिक्कानो. तुम्ही तुम्ही इकडे आल्याशिवाय कार्यक्रम चालू होत नाही, कार्यक्रम इथंच थांबणार. काय नाही, साहेबांनी मला पैसे दिलेत सगळे सुपारीचे. हा, मला काय नाही, मी अजून दोन एक तास इथं थांबल, मग तुमची इच्छा. ते म्हणले बाहेर कोणी गावातले आहेत का बघून येतो म्हणते, तर येतेत वापस येते. हा, तोपर्यंत तुम्ही डान्स करा नग, ते आल्याशिवाय डान्स होणार नाही, तुम्ही आल्याशिवाय मुरळी नाचणार नाही, तुम्ही आल्याशिवाय मी या ठिकाणी गाणं म्हणणार नाही, तुम्ही आल्याशिवाय इथून पब्लिक उठणार नाही. तुम्ही आले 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 आले, जोरदार टाळ्या. गेले होते पण आले. धन्यवाद धन्यवाद. खास तुमच्यासाठी गाणं आहे, खास है का नाही ह्यांच्यासाठी, आणि यांच्यासाठी तर लगेच गाणं आहे आताच. कथावर नाचता आला असतं का बघा बरं. हे काय कुठे ते आहेत ना, आहेत ना मुकेश सेठ आहेत. असं कसं बरं, त्यांनी तर या परिवारासाठी कार्यक्रम एवढ्या लांबून मागवलाय. हा नवरदेवाचे आजोबा बाळश्रीराम सेठ इंगोले दादा आणि परिवार, इंगोले परिवारासाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं जरा. या ठिकाणी काळूबाईचं गाणं लावायचं ना? बर. अग धावत ये ग काळूबा माझी आजोबा पुढे या. जुनं खोड आहे जुनं, ही पुढं पाहिजे है का नाही? अग तुझ्याशिवाय मला कुणी नाही काळूबा. मुरळ्या मुरळ्या पुढे या दोघी जणी. धावत ये ग काळूबा माझी तुझ्या विना मला कुणी नाही काळूबा.
धावत ये ग काळूबाई माझ्या, तुझ्या विना मला कुणी नाही काळूबाई. धावत ये ग काळूबाई माझ्या, तुझ्या विना मला कुणी नाही काळूबाई.
हो हो, तुम्ही म्हणाला असा कसा काय डान्स आहे? हे या, असा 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 कसा काय डान्स आहे? त्यांचं चुकीचं नाही, हा सांप्रदायिक वारकरी डान्स आहे. नाही नाही, असू द्या असू द्या असू द्या असू द्या, बरोबर ना? बरोबर आहे का नाही? मला माहित आहे ना, माझ्या घरामध्ये पण वारकरी आहे. जोरदार टाळ्या. हा वारकरी संप्रदायाचा डान्स आहे, म्हणून डान्स दम लागलाय होय. उत्साह आहे होय, उत्साह राहत नाही. पहिलं केलेलं ना या गोष्टी सगळ्या, म्हणून दम निघत नाहीये. तुम्ही कधी नाचणार आहे? है ना? श्याम तेरी बंसी पुकारे राधा ना, लोग करे मीरा को यूं ही बदनाम. क्या बात! कसं ओळखलं बरं त्यांना काय आवडतंय ती. म्हणून राधे राधा कुठे? राधा हो राधा तेरे बिना तेरा श्याम है आधा. नग आम्ही बी बसवतो खाली, बसा खाली, बसू का आम्ही बी खाली? कुठे तुमच्या तुमच्या राधा कुठे? नाचायचं नाही, नाचायचं नाही, नुसतं उभं राहायचं, नाचायचं नाही. फक्त एकटं कसे दिसतात बघा बरं, वनवाशासारखे आहे का? एकटे कुठे कुठे राधा कुठे तुमच्या? थांबा, कुठे जी है ना? लय अवघड आहे. नुसतं उभं राहायचे, वनवाशावान दिसते तर म्हणून तुमचा सहारा. कुठे राधा तुमच्या? सगळ्यात पाहिजेत राधा. इकडं व्हा, व्हा इकडं, तुमच्या तुमच्या श्यामपाशी व्हा. हा बघा बरं आता किती लक्ष्मी नारायणासारखा जोडा दिसतोय. मोठ्या राधाबाई कुठे? रंजना इंगवले मॅडम कुठे आहेत? रंजना ताई कुठे आहेत? रंजना ओ या ना राव. आल्या आल्या आल्या. त्या काय तुम्हाला वाटतं भे वाटत काय त्यांना? भीत नाही त्या. सगळ्यांचे बोलत आहेत, तुमचं कुठे? मग मुंबईला आहेत म्हणते, तिथं नाही म्हणते ते. सासरे ना, सासूबाई कुठे यांच्या? वनवाशावानी दिसताय एकटे तुम्ही, हाय का नाही? कुठे ते आहेत का इथं? नाही ना? बघा, मारामारी करू नका, मारामारी करू बाई, प्रेम आहे, असू द्या. कुठे कुठे जोड कुठे तुमचा जोड कुठे? हे जोडा झाले झाले ना मग. कुठे अजून एक कुठे? वर वर असं असतं कुठे? या माझ्या लक्षातच नाही. आणि इकडं तुमच्यामुळे सगळं सुन सुन आहे. हा ना, वनवाशासारखे बसले होते बाई. हाय मी वनवाशीच म्हणते आहे का? इकडे उभा राहा. रामचंद्रजी इंगवले कुठे? रामचंद्र इंगवले कुठे? सविताताई इंगवले कुठे? कुठे वर बसले?
दादा तिकडे तर तुम्ही जरा बसा दहा मिनिटं. हा, पिचली माझी बांगडी, कारण हा मग हाय का नाही, गवळणीवर नाचायला काय हरकत आहे का? गवळणीवर नाचायला हरकत आहे का काही? अभंगावर नाचलं पाहिजे, गवळणीवर नाचलं पाहिजे, भारुडामध्ये नाचलं पाहिजे. देवाच्या गाण्यावरती डान्स करायला काय हरकत नाही. पण हा कार्यक्रम उद्या युट्यूब वरती पडणार आहे, मी दिसणार आहे, तुम्ही सुद्धा दिसणार आहे या ठिकाणी, आहे का नाही साहेब? म्हणून म्हणायचं आहे पिचली बांगडी. वरमाया कुठे गेल्या आमच्या वरमाया? हा, एक एकूण एक एकूण नाचायचं आहे. हम्म. नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी. कान्हा रे जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. श्यामजी बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी.
क्या बात! वा वा! हो गेला म्हणा.
गोकुळचा रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कलमावारी. गोकुळचा रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कलमावारी. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. श्यामजी डान्स बघा ना इकडं आमच्या ताईंचा. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
घागर घेऊन पाण्यास जाता, येतानी जाता मजार वीता. वा वा. घागर घेऊन पाण्यास जाता, येतानी जाता मला प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. याला म्हणतात खास राधेचा आणि कृष्णाचा डान्स. जोरदार टाळ्या दोघांसाठी. त्यांचं नाव पण श्यामच आहे, है ना? बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाया बाया,
माझी बांगडी बांगडी बांगडी.
दमानी दमानी दमानी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बांगडी बांगडी बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी.
हो. कसा डान्स झाला बरं? आल्हादी आल्हादी आल्हादी.